आपल्या घरातलीच एखादी जर का भाजी असेल ना तर घरात किती खाऊ आणि किती ठेवू असं होतं. तसंच आमचं झालेलं होतं. चनुला पावटा आमच्या शेतात होता, त्यामुळे का नाही किती खाऊ आणि किती नको असं झालेलं होतं. मग इथं आज चनुला पावट्याचा मी मस्त असा मसाले भात केलेला होता आणि मसाले भात केल्यानंतर घरात तो सगळ्यांनाच आवडलेला होता, कारण माझी मम्मी आहे ना तर ती असा पावट्याचा भात करायची, मग तेच बघून मला खूप जास्त आवडायचं आणि कुंडलमध्येच खायची सवय लागलेली होती. तर आता इथं मला करायचं होतं भरलेलं कारलं, तर त्याच्यासाठीच मी मसाला करून घेतलेला होता आणि कारल्याचा आतला गाभा काढून ना ते असं मॅरिनेट करायला ठेवलं होतं, म्हणजेच त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं फक्त. आणि इथं वांग्याची आमटी माझी तयार झालेली होती. आता वांगं म्हणलं की फौजी साहेबांचं जीव की प्राण. तर इथं कारलं असं मॅरिनेट छान झालेलं होतं, तर त्याला स्वच्छ पाण्याने पाच ते सहा वेळा धुवून घेतलं आणि ते पिळून घेतलं. आता माझं ना ऐन टायमाला काहीतरी बदलत असतं, तर आता ठरलेलं होतं मसाला भरलेलं कारलं करायचं होतं. तर मग नंतर ठरलं की आता कारल्याचं कापच करते अधूनमधून, कारण की नाही आता माझ्याकडे वेळच कमी होता आणि त्यात कृष्णा उठलेला होता, त्याला आंघोळ पण घालायची होती. मग म्हणलं ठीक आहे, आता आपल्याला ते शिजायलासुद्धा उशीर लागणार, त्यामुळं म्हणलं ठीक आहे आता त्याचं काप करून घेते. मग आता काप केले काय आणि मसाला त्या कारल्यांमध्ये भरला काय, एकूण एकच होणार होतं पण थोडंसं काहीतरी वेगळं होणार. तर मसाला त्या कढईमध्ये टाकला, तो छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. त्यामध्ये घरातली चटणी टाकली आणि किचन किंग मसाला आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि मस्त असं भाजून घ्यायचं त्याला तेल सुटेपर्यंत. आता तेल सुटेपर्यंत खाली न करपता तर त्याच्यामध्ये ना त थोडंसं आपण गरम पाणी करायचं आहे आणि मग ते त्याच्यामध्ये घालून ना मस्त असा मसाला आपला छान भाजून घ्यायचा आहे अगदी वास सुटेपर्यंत. मग एकदा मसाला छान भाजला ना मग आपली भाजीसुद्धा अगदी चमचमीत आणि टेस्टी लागते. तर मग हीच भाजी घरात सगळ्यांना आवडून जाते आणि आपला आवडता पदार्थ कधी हा कडू कारलं कधी आपला आवडता पदार्थ बनून जातो हे समजत नाही. आता त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यातच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ हे आत्ताच आपल्याला टाकायचं आहे, नंतर काही टाकायचं नाही. आता मी जे चिरलेलं कारलं होतं ना तर ते त्याच्यामध्ये टाकलं आणि वरून एकदा आणि एकदा कोथिंबीर टाकली आणि त्याच्यावरती ना ताट झाकून दिलं. आता हे ताट दहा मिनटं झाकलं आणि नंतर आणि एकदा उघडून पाहिलं तर जो मसाल्यात आपण गरम पाणी टाकलेलं ना त्याच मसाल्यात आपण हे भाजायचं आहे आणि वरून काहीसुद्धा पाणी वगैरे टाकायचं नाही आपल्याला, तर त्याच मसाल्याच्या पाण्यात ते शिजून द्यायचं होतं कारलं. आणि नंतर मग आता गडबड झालेली होती, मग इथं लागली चपात्या वगैरे करून घेतल्या आणि मस्त असं कारलं माझं इथं तयार झालेलं होतं. तर असं घरात सगळ्यांनासुद्धा आवडलेलं होतं. आता फौजी साहेबांचं तर आवडतं मसाले कारले आहे. आणि नंतर संध्याकाळच्या वेळेस का नाही झाडांना पाणी घालायचं होतं, तर तेच काम मी करत होते. आता ह्या कुंड्यांना मला खूप जास्त आवडतात, कारण की ह्या दिसतानाच एवढ्या भारी दिसतात ना की बाबा घराला छान असा वेगळाच लुक देऊन जातात. तर काल कृष्णाला सहा महिने पूर्ण झालेले होते, तर त्याचं सेलिब्रेशन केलेलं होतं. मग तोच केक आम्ही थोडासा होईना थोडा थोडा स्वीट म्हणून काहीतरी घेतलं सायंकाळच्या वेळेस. आणि कृष्णाला मी इथं घेऊन बसलेली होती, तोपर्यंत अश्विनी लागलेली स्वयंपाक करायला. आता संध्याकाळी नॉनव्हेज होतं, तर नॉनव्हेज करायचं होतं, तर नॉनव्हेज अश्विनीनं केलं आणि चिकन सिक्स्टी फाय करायचं होतं, मग चिकन सिक्स्टी फाय मी केलं. आणि मग संध्याकाळच्या वेळेस छान असा बेत आमचा झालेला होता. तर चला आजचा मिनी व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.